श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय महाराष्ट्र. नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे उठून अभ्यंग स्नान का करायचं असतं बरं? या प्रश्नाचं उत्तर शोधायला गेले आणि ही कथा हाती सापडली. कथा अशी आहे की पूर्वी नरकासूर नावाचा एक राक्षस होता. तो राक्षस भूमीचा पुत्र होता. म्हणे भूमीचा पुत्र असल्यामुळे त्याने ब्रह्मदेवांची कडक उपासना केली आणि वर मागितला की माझा मृत्यू झाला तर तो भूमीच्या हातूनच व्हावा, इतर कोणी मला मारू शकणार नाही, असा वर मला द्या. ब्रह्मदेवांनी प्रसन्न होऊन त्याला वर दिला. आता राक्षसाला वर मिळाल्यावर राक्षस थांबतोय? त्यांनी हाहाकार माजवला, सगळीकडे अत्याचार माजवले. त्यांनी पृथ्वीवर, स्वर्गात इंद्रदेवांना ते पळवून लावलं. इतकंच नाही तर नरकासुराने आपल्या महालात 16,100 स्त्रियांना बंधक बनवून ठेवलं होतं. आता इतके अत्याचार माजवणाऱ्या राक्षसाला कोणीतरी थांबवायला तर पाहिजेच होतं. तेव्हा भगवान श्रीकृष्ण तिथे आले. भगवान श्रीकृष्ण सत्यभामेसह या राक्षसाशी युद्ध करायला गेले. आता सत्यभामेलाच घेऊन का गेले? सत्यभामा ही त्यांची तिसरी पत्नी होती आणि ती भूमातेचा अवतार होती, पृथ्वीचा अवतार होती. त्यामुळे सत्यभामेसह भगवान श्रीकृष्णांनी नरकासुरासोबत युद्ध केलं आणि युद्धात त्यांनी नरकासुराचा सत्यभामेच्या मदतीने वध केला. कारण त्याला वरदान होतं त्याचा मृत्यू फक्त भूमातेच्या हातूनच होणार आणि तो सत्यभामेच्या हातून झाला. त्यानंतर 16,100 नारींना भगवान श्रीकृष्णांनी मुक्त केले. त्यांना त्यांनी त्यांच्या घरी जायला सांगितले, पण त्या सगळ्या श्रीकृष्णांना शरण आल्या. आमच्यासारख्या बंदिवासात असणाऱ्या स्त्रियांना आमचं कुटुंबसुद्धा स्वीकारणार नाही. हे नारायणा, तुला आम्ही शरण आलेलो आहोत. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी त्या सर्व स्त्रियांचा पत्नी म्हणून स्वीकार केला आणि त्यांना सन्मान मिळवून दिला. अहो पण थांबा थांबा, या सगळ्यांमध्ये नरक चतुर्दशी दिवशी पहाटे उठून अभ्यंग स्नान का करायचं असतं ते तर सांगितलंच नाही. त्याचं कारण असं, जेव्हा नरकासुराचा वध झाला तेव्हा नरकासुराच्या रक्ताचे थेंब भगवान श्रीकृष्णांच्या अंगावर उडाले आणि भगवान श्रीकृष्णांनी त्या दिवशी तेल लावून स्वच्छ अभ्यंग स्नान केले आणि म्हणून या दिवशी सगळ्यांनी अभ्यंग स्नान करायचं असतं. आणि तेव्हापासून नरक चतुर्दशीच्या दिवशी, ज्या दिवशी नरकासुराचा वध झाला त्या दिवशी सगळ्यांनी अभ्यंग स्नान करायचं असतं अशी प्रथा सुरू झाली. ही होती पौराणिक कथा. पण अभ्यंग स्नानाचे आयुर्वेदात अनेक फायदे आहेत.
म्हणून नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंगस्नान नक्की करा. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत.